नमस्कार मी पंजाब डख. आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस. आजपासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सात जानेवारीपासून वीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास पंधरा दिवस पाऊस काय येणार नाही म्हणून पाऊ काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आजपासून थंडी वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे कोणत्याच विभागामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही. वीस जानेवारीपर्यंत पाऊस येणार नाही. फक्त थोडा अंशतः म्हणजे ढगाळ वातावरण येत राहील. सोळा सतराच्या दरम्यान एकदा ढगाळ वातावरण येत राहील. त्याच्यानंतर अकरा बाराला थोडं ढगाळ वातावरण राहील. त्याच्यामुळं मात्र धुई देखील राहील धुकं देखील राहील आणि सकाळी सकाळी दव देखील पडेल. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे राज्यामध्ये हवामान कोरडं आहे. कांदा काढायचा तर कांदा काढा. त्याच्यानंतर ज्यांचा कोरडं होता हरभरा देखील आला आहे ते देखील काढा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सध्या काही पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. आणि पाहू शकता ही आपला हरभरा आणि या ठिकाणाहून आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणाहून शेतकरी मी म्हणलं होतं ना हरभरा इतका दाट असावा अशी प्लेट फेकली की वर तळांगली. पाहू शकता ही आपला हरभरा आहे. अठरा एकरचा प्लॉट आहे.